बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर घोटी पोलिसांनी मोठी कारवाई केली असून इगतपुरी तालुक्यातील कावनई आणि शेणवड बुद्रुक या ठिकाणी जंगल परिसरामध्ये लपवून ठेवलेल्या गोवंश जनावरांना नाशिक ग्रामीण पोलीस व घोटी पोलिसांनी कारवाई करत ताब्यात घेतले आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आणि घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. घोटी पोलीस ठाण्याचे कर्मचारी फिर्यादी निलेश विलास साळवे व फिर्यादी सतीश चव्हाण यांच्या फिर्यादीनुसार असे म्हटले आहे की आज रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास शेणवड बुद्रुक येथे पाण्याच्या टाकीच्या मागे काही जनावरे बांधलेले असल्याची माहिती मिळाली असता त्यांना माहिती मिळाली होती की त्याचप्रमाणे कावनई येथे रात्री मोकळ्या जागेत नाल्यालगत बांधून ठेवलेली जनावरे होती. त्यानुसार घोटी पोलिसांनी पोलीस ठाणे हद्दीतील कावनई आणि शेणवड बुद्रुक या दोन्ही ठिकाणी केलेल्या कारवाईमध्ये 53 गोवंश जनावरे कत्तलीसाठी घेऊन जाण्यात येणार असल्याची माहिती घोटी पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी धाड टाकून 53 गोवंश जनावरे ताब्यात घेऊन त्यांची पांजरपोडमध्ये रवानगी केली. तर या दोन्ही कारवाईत आरोपी सिद्धार्थ भगवान शिंदे, राहणार शेणवड बुद्रुक, तालुका इगतपुरी आणि नजीर शेख, राहणार कावनई, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक दोन्ही आरोपी फरार झाले आहेत. फरार आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी पथक तयार केली असून आणखी काही ठिकाणी अशा पद्धतीने कत्तलीसाठी गोवंश जनावरे लपवून ठेवण्यात आली आहेत. याचा पोलीस कसोशीने तपास करत आहेत. दरम्यान घोटी पोलिसांनी घोटी पोलीस स्टेशन गुर नंबर 301/2024 महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा सुधारणा 2015चे कलम 5 अ, 5 ब, 9 प्रमाणे 6,59,000 किमतीचे 53 गोवंश जनावरे कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेले मिळाले म्हणून गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनिल धुमसे व इतर पोलीस कर्मचारी करत आहेत. मुंबईचे प्रवेशद्वार असलेले घोटी टोल नाक्यावरून मुंबईकडे जाण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. त्यामुळे या परिसरात नेहमीच बीप गोवंश तस्करी नेहमी घडत असते. मात्र घोटी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार बेधडक कारवाई केली. त्यामध्ये 53 जनावरे मुक्त केली आहेत. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.